कामाला असतील, कर्मचारी पोर असतील, तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील, शेतकरी Maratha असेल, शेत मजूर Maratha असेल, या सगळ्या मराठ्यांनी 25 जानेवारी 2025 ला अंतरवाली गाठायची. अंतरवालीत पुन्हा एकदा तुफान ताकदीनं एकत्र मराठ्यांनी यायचं. सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरासाठी आरक्षण मिळवायचंय, कारण भरत्या आहेत, ऍडमिशन आहेत, पोरांचे हाल व्हायला नको. कारण तुम्ही ज्या एकजुटी आतापर्यंत दाखवल्यात, या एकजुटीला मराठ्यांच्या या जगात तोड नव्हता. इतक्या ताकदीनं आपण एकत्र आला होता. एकदा पुन्हा हात जोडून विनंती, एकदा पुन्हा शक्ती दाखवा. 25 जानेवारीला सगळ्यांनी अंतरवालीत यायचं. ज्याला उपोषणाला बसायचं ते बसा, कोणाला बंधन असणार नाहीये. ज्याला नाही बसायचं ते बसू नका. पण अंतरवाली ही 25 जानेवारी आता डोक्यात फिट करा. स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा आहे, सोशल मीडिया चालवायची, स्वतः पोस्ट करायला सुरू करायचं. 25 जानेवारी चलो अंतरवाली. इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आतापर्यंत ताकद दाखवली. कारण काही चेहरे Maratha बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाहीये, कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आले होते ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीयेत, कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोरगरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब मोठा करणं हे होता. त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचे. Maratha समाजाला या माध्यमातून काम सांगतो, सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं. दुसरं काम, महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात आपण स्वतःच बैठका घ्यायच्या. आपलं गाव आपणच बैठक घ्यायची, माझं गाव माझी जबाबदारी. या पद्धतीनं Maratha सेवकांना राज्यभरातल्या एक प्रचंड मोठं नेटवर्क उभा करायचंय आणि ताकदीनं आपण आपल्या गावात सगळ्यांनी गावात आपण आपल्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करायची. आपणच आपलं गाव सगळ्यांनी डेव्हलप करायचं, आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायची आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायची. प्रत्येक Maratha समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं.
काय म्हणतो? नाही,
मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन काम करायचं.
काय ग?
Maratha समाजानं आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असेल ते
चार्जिंग नाही त्या फोन मध्ये. हा घरी का? नाही.
छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहन 25 ऑगस्ट 2025 ला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या 25 जानेवारी 2025 ला सगळे वाहन आपले अंतरवालीत दिसले पाहिजे. पाचवं काम, 25 जानेवारी 2025 ला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाही, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती आहे सगळ्या 25 तारखेला, कारण ते हडबड खूप होईल, कारण सगळा Maratha समाज हा अंतरवालीकडे उसळणार आहे. पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उसळणार आहे या राज्यात. पुन्हा एकदा त्याच ताकदीनं गरीब Maratha एकजुटीची ताकद दाखवून असा उसळणार आहे, इतकं भयंकर भगवं वादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उसळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहुण्या रावळ्याला याय जायला अडचणी येतील, वाहनं नसणार आहेत, कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी अंतरवालीकडे येणार आहे. आणि इथं 25 ऑगस्टला, सॉरी 25 जानेवारीला हे आमरण उपोषण माझं सुरू होणार आहे. ज्याला बसायचं त्याने मनानं बसा, ज्याला नाही बसायचं त्याने बसू नका, बंधन नाहीये. 24 जानेवारीलाच इथं गर्दी होणार आहे, कारण 24 जानेवारीला रात्रीच नोकरदार वर्ग, गोरगरीब Maratha हे सगळा व्यावसायिक समाज हे रात्री सगळे गोरगरीब सुद्धा इथं रात्रीच येणार. त्याच्यामुळे सरकारला आता माझी शेवटची एक विनंती आहे, 25 जानेवारी 2025च्या आत Maratha समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा. नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी ह्यो गरीब Maratha समाज सरकारला भारी भरणार, तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार. आम्हाला खवळून घेऊ नका, आमच्या शब्दावर पाय देऊ नका. ही देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला आणि अजितदादांना विनंती की मराठ्यांच्या पुन्हा पुन्हा वेठीस धरून त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्याविषयी आकस द्वेष असेल तर सोडून द्या. आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहे. आतापर्यंत आम्ही एक ब्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही. पण जर तुम्ही 25 जानेवारीच्या आत आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहेत त्या भंग तुम्ही केल्यात, आमच्या ज्या तुमच्याकडून आशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्यात, तुम्ही Maratha समाजाशी बेमानी केली, Maratha समाजाला तुम्ही धोका दिला, आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. 25 जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे, तोपर्यंत तुम्हाला 2 महिन्याचा आम्ही वेळ दिलाय.
कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पण आहे. या 2 महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीस लावायचे. आम्ही ऐकून घेणार नाही. त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काही ऐकून घेणार नाही. आणि दुसरं कारण Maratha समाजासाठी सांगतो, 25 जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो. 25 जानेवारी धरण्याचं कारण 26 जानेवारीला 1 वर्ष पूर्ण होत आहे आपले सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला, अधिसूचना दिलेली, त्याची अंमलबजावणी केली नाही. गॅजेट लागू करू म्हणलेले तेही केले नाहीत. सरसकट Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, Maratha आणि कुणबी एकच आहे हाही अध्यादेश पारित केलेला नाही. 1 वर्ष पूर्ण होत आहे 26 जानेवारीला, म्हणून आपण 25 जानेवारीला सुरू करतोय आमरण उपोषण. आणि Maratha समाजाचे सुद्धा काम आहेत. राज्यातल्या Maratha समाजालाही सांगतो, 25 जानेवारीच्या आत सगळे काम उरकून घ्या, टोटल एकही काम ठेवू नका. जितक्या दिवस बसायची वेळ आहे ना आता तितक्या दिवस Maratha समाज आपण बसायचं. यातल्या 2 गोष्टी सांगायचं राहिल्या तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो. पहिले की कामं सगळे उरकून घ्या, आमरण उपोषणाला बसा नका बसू, पण ज्यांना ज्यांना इथं बसायचंय बसून राहायचंय त्यांनी मुंबई सारख्या तयारीने या. आपण आपलंच सरपण फिरपण सगळं भाजी भाकरी तिथंच घेऊन यायचं, इथंच करायचं, इथंच खायचं आणि इथंच झोपायचं. आरक्षण घेईपर्यंत तिथून उठायचंच नाही, वापस जायचंच नाही. त्यामुळे काम सगळे उरकून घ्या. तुम्ही उपोषणाला नसला तरी चालत, तुम्ही इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकता. आपलं सगळं साहित्य घेऊन या. Maratha समाजाला राज्यातल्या सांगतो, इथं आमरण उपोषण सुरू आहे, त्यामुळे तुमचं इथं राहणारे जे माणसं राहणारे तिथं कायमस्वरूपी त्यांच्यासाठी सांगतोय, आपलं सगळ्या वस्तू घेऊन या, चहा पाण्याच्या जेवणाच्या सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या. काही जण गाडीतच झोपत आहेत, काहीला जागा मिळाली तर इकडे झोपतील. त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन या. कोणी हॉटेलवर चहा प्यायला जायचं नाही, कुठं हॉटेलाला मुक्कामा जायचं नाही. किती श्रीमंत असला आणि किती गरीब असला कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही, जेवायला पण जायचं नाही, कुठं चहा पाणी घ्यायला जायचं नाही. आपलं साहित्य संघ घेऊन यायचं. पाण्याची व्यवस्था येतानाच करून घ्यायची, जार घेऊन यायचे, सगळ्या गोष्टी इथं घेऊन यायचे, कुठे जायचं नाही. कारण गोरगरिबाच्या लढ्यात सामील व्हायचं. श्रीमंत गेला इकडे झोपायला, गरीब गेला तिकडे झोपायला, कुठं हाटलावर झोपायला जायचं नाही, जेवायला जायचं नाही, काय नाही. चटणी भाकरी इथंच खायच्या, नाही तर येताना घेऊन यायचं, नाही तर स्वतःच करायचं इथं. एकजुटीने या. तुमच्यात असेल क्षमता, दम धरायची ताकद तर उपोषण करा, नाही तर करू नका. आणि घरच्याच्या विरोधात जाऊन एका उपोषण करू नका. घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचं नाही. मी एकटा खंबीर आहे, मी मरायला तयार आहे. आणि Maratha समाजाला शेवटचं सांगतो, तुम्ही खूप एकजूट दाखवली, तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. प्रत्येक Maratha समाजास वाटतं हेच पोरगा आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतो. तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही, तुमच्याशी गद्दारी करणार नाही, कधी मॅनेज होणार नाही, कधी फुटणार नाही. हे शब्द आहे माझा तुम्हाला की हात जोडून मराठ्यांना विनंती आहे की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून आहेत त्या मी पूर्ण करणार आहे, मी कधी हटणार नाही. एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की या उपोषणा मला आता सहन होत नाही, किती उपोषणा करावं, मी काल दौरे करून आलो तर मला 4 दिवस आराम करायला लागला, सलाईन घ्यायला लागला, माझे लय हाल आहेत, माझ्या लय वेदना आहेत, माझा याच्यात शेवटही होऊ शकतो, पण माझा Maratha समाज सांभाळा. काही झालं तरी मी हटणार नाहीये. माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, काळजी करू नका. एखाद्या वेळेस 100% मलाही असं वाटतं की मला आता शरीर साथ देत नाही. पहिल्यांदा मी 10-10 दिवस 15-15 दिवस उपोषण करत होतो, आता दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी माझे खूप हाल होणार आहेत, कारण मला आताच उठता येत नाही, बसता येत नाही. उठायला पायऱ्या चढायच्या असल्या तरी मला खाली वर धरायला 2-2 4-4 माणसं लागते. त्यामुळे माझे प्रचंड शरीरात वेदना आहेत उपोषणामुळे. एका दिवस माझा शेवट सुद्धा होऊ शकतो याच्यात, मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही. माझ्या कुटुंबालाही सांगतो, समाजालाही सांगतो, कुणी रुसू नका, कुटुंबाला पण सांगतो, या समाजासाठी तुम्ही, मी नसलो बी तरी तुम्ही योगदान द्या. माझ्या समाजालाही सांगतो, तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा, तो लढा कधीही बंद पडू देऊ नका. आपल्या Maratha समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही, ही माझी समाजाला हात जोडून विनंती आहे. आणि दुसरं एक, माझा शेवट जरी झाला तरी चालेल, मी शेवट करायला तयार आहे, पण मी मात्र मॅनेज होऊन फुटणार, गद्दार होणार नाही. मात्र मराठ्यांनी एक हात जोडून तुमच्या पायात चरणी विनंती माझी की 25 जानेवारीला तुफान ताकदीनं घराघरातले सगळे मराठी अंतरवालीत या, ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. सगळे कामं धंदे बंद ठेवा. चार एक एक दोन दोन दिवस काम बंद ठेवल्याने काय फरक नाही पडणार, आपल्या समाजाचं कल्याण होईल. सगळे मराठी राज्यातले कानाकोपऱ्यातले, मुंबई असन, कोकण असन, खानदेश असन, विदर्भ असल, मराठवाडा, मुंबई, पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठे, नोकरदार, कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांनी अंतरवालीकडे, शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा, पण माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट होऊन ताकदीनं अंतरवालीत या 25 जानेवारीला. आणि आपण आपल्या गावात बैठका उद्यापासून सुरू करा, तालुका भर करा, जिल्हाभर करा, राज्यभर जितकं फिरता येईल तितकं फिरा. यावेळेस Maratha समाजाच्या बैठकाची, दौऱ्याची, फिरण्याची, लोकांच्या घरापर्यंत जाण्याची Maratha सेवकाच्या खांद्यावरती एवढी जबाबदारी, कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाहीये. मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो आणि माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो. शेवटी शेवटी पुन्हा सांगतो, एकदा मात्र गावात Maratha ठेवू नका 25 तारखेला, घराघरातले मराठे घरी राहू नका. 25 जानेवारीला सगळेची सगळे राज्यातले कानाकोपऱ्यातले माझे मायबाप मराठे लेकरा बाळासह अंतरवालीत या. माझा शेवट झाला तरी चालन, पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि या सरकारला वाकवल्याशिवाय मागं हटणार नाहीये. शेवटी मराठ्यांचं वादळ एकदा पुन्हा उसळा, भगवं वादळ या राज्यात पुन्हा उसळलं पाहिजे. इतक्या ताकदीनं मराठी या सरकार नाही तर Maratha सरकारपेक्षा मोठा आहे, पुन्हा एकदा मराठ्यांनी सिद्ध करा. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
21 ऑक्टोबर 2023 ला आता तुमच्या ज्या 7 मागण्या आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतःच म्हटलं होतं की EWS नावाचं पिल्लू सरकारनं सोडलं आणि EWS हे मराठ्याला आरक्षणाचा लाभ होत नाही अशा अनुषंगाने आपलं वक्तव्य होतं आणि त्यावरनं आपल्याला EWS चे मारेकरी असं देखील म्हटलं गेलं आणि आता 7 मागण्या ते पुन्हा म्हणताय की EWS द्या.
दादा, मी हे आज म्हणत नाही, मी पूर्वीपासूनच सांगतो, सगळ्यात महत्वाचं आरक्षण हे OBCतलं आहे. बाजू नकोच, हे नको ते पण नको, पहिल्यापासून म्हणणं आहे. पण तुम्ही ते आम्हाला सरसकट कुणबी देत नाहीयेत. आम्हाला दिलं कोणत्याचीच गरज नाही, कारण ते केंद्रापर्यंत आहे मग आमचं OBCचं कुणबीचं. आता तुम्ही काय केलंय, एसीबीसी दिले सरकारनं, ते राज्यापुरतं. आमच्या पोरांचे त्याच्यात हाल व्हायला लागले. तुम्ही EWS रद्द केल्यामुळे ही पोरांची मागणी की आपल्याला EWS पाहिजे, ही पोरांची मागणी घेऊन मी मागणी केली की EWS लागू करा, कारण तुम्ही आम्हाला जर OBCचं आमचं कुणबीचं जे आमच्या हक्काचं आहे ते आमचा हक्क आहे, आम्ही OBCतून नाही मागत, OBCतच आहेत आम्ही, आमची फक्त अंमलबजावणी करायची. 1881-84 पासून आम्ही आहे, ते द्या म्हणतोय आम्ही आमचं. मग आता हे मिळेपर्यंत पोरांचा तोटा व्हायला लागलाय सरकारमुळं, कारण त्यांनी एसीबीसी दिल्यामुळे ते EWS रद्द झालं, यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं. चूक सरकारची, त्यांना आम्ही त्यांची चूक दुरुस्त करायची सांगायला लागलो, बाकी काय नाही.
असं आहे की त्यामुळे मागच्या ज्या भरती झाल्या त्यात Maratha समाजाला EWS चा लाभ झाला नाही आणि मेरिट हाय गेलं, याला दोषी जबाबदार कोण आहे मग?
सरकार एसीबीसीचं मागितलंच नाही ना, तुम्हाला द्यायचं कोणी सांगितलं? तुम्हाला द्यायचंच नव्हतं ना सांगितलं, तुम्ही लादलं आमच्यावर. आम्ही मागतोय कोणचं तुम्हाला की कुणबी आरक्षण, जे कुणबी म्हणजे आम्ही Maratha समाज हा सगळा शेतकरी वर्ग आहे राज्यातला सगळा, मग शेतकरी म्हणजे कुणबी, पूर्वी अडाणी शब्द होता कुणबी, सुधारित शब्द शेतकरी आला. आम्ही सगळे शेतकरी आहे, आम्हाला काय लाज असायचं कारण नाही आमच्या शेतीत, म्हणून आमच्या हक्काचं द्या. आम्हाला जर ते दिलं, 83 क्रमांक कुणबी, कुणबी Maratha एक आहे, पोटजात उपजात म्हणून बाकीच्या घातल्यात मराठ्यांची घालता येते, पोटजात उपजात म्हणून तत्सम जात म्हणून, मग तुम्ही ते घालत नाहीये. मग आम्हाला हे बाह्य अंग जे म्हणतात की घेणं देण्याच सांभाळायला लागतंय, कुठे एसीबीसी EWS, तुम्ही आमच्या हक्काचं आरक्षण द्या राज्यापासून केंद्रापर्यंत, आमचे पोरं अधिकारी म्हणते ना, हे म्हणणं आहे सरकार, हे सरकार दोषी आहे.
पाटील साहेब, तुम्ही मागच्या 1.5 वर्षापासून लढा करताय, तेच सरकार, तेच मुख्यमंत्री फक्त आलटून पालटून त्या ठिकाणी बसलेले आहे.
की तुम्ही असं म्हणताय
तुमचंही आंदोलन आंतरवालीतून त्या ठिकाणाहून सुरू आहे. तुम्हाला मागच्या सरकारने नाही दिलं, मग ह्या सरकारने जेच व्यक्ती आहेत त्याच गोष्टी आहेत सगळ्या, तुम्हाला का अपेक्षा वाटते की आता ही आपली मागणी नाही?
हे बघा, मागं पण तेच होतं, आता पण तेच आहे. नवं सरकार आलेलं नाही आणि आलटून पलटून बी आलेलं नाही, सगळे तेच आहेत. पहिल्यांदा तेच चालित होते, आताही तेच चालक आहेत, आहेत तेच आहेत, बदल नाही. परंतु त्यांना जशी संधी दिली होती तसं हे नवीन सरकार आहे. म्हणजे आता ते नवीन झालेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदल झालेला त्यांच्यातला, त्यांनाही संधी दिली पाहिजे. त्यांना दिली ना, मग यांना का संधी नाही? म्हणून आम्ही 2 महिन्याचा वेळ त्यांना मध्ये दिलाय. या 2 महिन्याच्या काळात त्यांनी द्यावं आणि Maratha समाजाचं कल्याण करावं. Maratha समाजाची नाराजी अंगावर पुन्हा घेण्याचा प्रयत्न करू.
की जे सरकार निवडणुकीच्या काळात झुकलं नाही ते आता कुठल्याही निवडणुका नसताना झुकेल असं आपल्याला काय वाटतं?
येऊ द्या ना 25 तारीख, कळन त्यांना. पूर्वी तेच होते, आम्हाला काय वाटत नाही त्यांचं, आम्हाला काय वाटत नाही त्यांचं. पूर्वी तेच होते, आता पण तेच आहेत. हा, दुसरे कोणी असते असे तसे तर वाटलं असतं आता काय होईल कसं होईल. पूर्वी तेच होते, आताही तेच आहेत. मराठ्यांच्या पुढे कोणतं सरकार नाही 70 वर्षातलं, शेवटी ते सिद्ध होईल आणि मग सरकारला कळत.
पाटील पण त्यांचा प्रश्न,
पण मी OBC तून आरक्षण घेणार.
पाटील साहेब, त्यांचा प्रश्न याच्यासाठी महत्वाचा आहे, तोच मी पुढे घेऊन जातोय की निवडणुकीच्या काळामध्ये एखादा मोठा समाज नाराज असेल तर त्याच्याशी झुकतं घेतात सगळे राजकीय पक्ष. तसं निवडणुकीच्या आधी तुम्हाला घाबरून राहिलेलं सरकार ते सत्तेवर बसलं, आता खरंच निवडणूक नाही, मग तुम्हाला एंटरटेन करायचं, तुम्हाला घाबरायचं काय कारण आहे?
मराठ्यांनी जाणलं ना त्यांना, मराठ्याशिवाय सत्ता येत असते का राज्यात कशी? मराठ्यांनी मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तुला मराठ्यांनी मतदान नाही केलं दाखव एखादा. आणि ज्या ज्या मराठ्यांनी मतदान केलं ते आता गचुऱ्याला धरून बाहेर काढतील ना, तू या लेकराचं कल्याण झालं, आमच्या लेकरासाठी भांडायला चल, पारड्याला असूनच निवडून आणलंस, दोघांनी मतदान घेतलंच ना. असं कसं काय होऊ शकतं? मराठ्यांचा रोष त्यांनी अंगावर नाही घेणार, त्यांनी जर घेतला मग त्यांना कळण पुढं काय असतं.
तर तुमची फडणवीसांविषयीची काय भूमिका आहे? कारण फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत. पूर्वी जी होती ती मध्यंतरी होती ती का आता वेगळी?
त्यांना वेळ दिला, त्यांना पण 25 तारखेपर्यंत वेळ दिला. एक शब्द बोललो नाही, त्यांनाही सुरुवातीला बोललो नव्हतो, आताही बोललो नाही. सरकार आल्यापासून 25 जानेवारी पर्यंत शब्द काढलेला नाही. बेमानी Maratha समाजाबरोबर झाली की सामना मराठ्यांचा आणि सरकारचा.
सरकारचा की फडणवीसांचा?
आता ते मी आताच बोलायला होतो, होय 25 तारीख आल्यावर लगेच बघू. आता वेळ तर द्यावा लागेल ना 2 महिन्यात.
तर सरकारकडून आणखी आशावादी आहेत.
का नसायला पाहिजे? त्यांच्याकडून पण होतो, हे पण तेच आहेत, का नसायला पाहिजे? कारण देणार तेच आहेत. भांडण धरावं लागेल तर पडलेल्यांशी नाही, सत्तेत असणार आहे. मागणी करायची असेल कोणाला तरी सरकारकडेच करावी लागणार. आम्ही सरकारकडे करायलो, आज केली जाहीरपणानं आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी केली आम्ही, आणि याच्यावरती ते तातडीनं दखल घेतील, मराठ्यांना बेदखल करणार नाहीत, कारण सत्तेवर बसायला मराठाच आहे, त्यामुळे त्यांना हे करावं लागेल. त्यांनी जर नाही केलं त्यांना 25 जानेवारीच्या नंतर मग कचका कळल आपण वाईट निर्णय घेतला मराठ्यांना नाही देऊ.
तुमचा सुपडा साफ कुणाचा करायचा होता मग? आता एवढं सगळं झाल्यावर तुम्ही म्हणताय की यांनी मतदान त्याला केलं, त्यांनी याचा केलं, तुम्हाला सुपडा साफ कुणाचा करायचा होता?
सगळ्याचाच यांचा, पण आमचं समीकरण जुळलं नाही राव. आमचं जुळलं असतं तर मग यांना कचका दाखल असताना, कारण दोन्ही आमच्याकडून बोलत नाहीत, म्हणून आमचं चाललं होतं समीकरण जुळून आपलेच. आता आमचं समीकरण जुळलं नाही, मग आता मैदानातच नाही तर सुपडा साप कसा करणार? मैदानातच सुपडा सापच दाखल असतं मग तरी उद्याचा दिवस उगलच ना आमचा.
तुम्ही निवडणुकीची घोषणा मागे घेतल्यानंतरचं वक्तव्य सुद्धा होतं की सुपडा साफ करणार.
हे बघा, मी काय असं करत नाही. भांड काय म्हणते ते गाठ घ्यायला जायचं कुंकड ताकला पाहिजे ते काय झाले फुसके धंदे मी नाही. मी जाहीरच सांगितलं होतं, मी कोणाला कधीच पाडा म्हणलेलं नाही, लोकसभेला नाही विधानसभेला नाही. स्पष्ट कोणाचंही नाव घेऊन कधीही बोललेलं नाही. मला राज्यात कोणी माणूस दाखवा की तो सांगितलं होतं याला याला म्हणून. मी माझ्या शब्दावर ठाम असतो, कारण मला शब्द बदलू हे वागायचं नाही. त्यामुळे मैदानात जर आम्ही असतो तर सुपडा सापच केला असता, पण आम्ही मैदानात नव्हतो, समीकरण जुळलं नाही, मग मैदानातच नाही. मग आम्ही याला पाळणं त्याला निवडून आणणं याच्यात आम्ही असूच शकत नाही. हा, मात्र माझ्या Maratha समाजाला मी जाहीर सांगितलं होतं, तुम्हाला ज्याचं काम करायचं त्याचं करा, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. Maratha बंधन मुक्त केला होता, कोणाच्याही दावणीला Maratha समाज बांधला नाही. पण मराठ्याशिवाय या राज्यात सत्तेत कोणी येऊ शकत नाही, असा एकही आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्याचं मतदान.
25 तारखेपर्यंत तुम्ही काय करणार?
आता मी आरामच करावा लागेल, कारण मी आता
दौरा करणार, लोकांना भेटणार, काय करणार का?
नाही, भेटी तर होणारच, करणार तर आहेच, भेटी तर करणारच, नाही असं नाही, जसं जितकं सहल होईल तितकं करणार. सत्य परिस्थिती मी तुमच्या समोर झाकलेली नाही, कारण मी जितकं समाजाला मानतो ना, हे शब्द मी हमेशा म्हणतो, तितकाच मी मीडियाच्या बांधवाला सुद्धा मानतो, कारण खूप लावून धरलेलं आहे आमच्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी आपण सुद्धा. म्हणून मला खरंच शरीर साथ नाही देत. 2 दिवस जर दौरा केला ना, मला 5-6 दिवस सलाईन घ्यायला. मला आता चॅनल समोर नाही बोलायला पाहिजे, कारण माझ्या समाजाला मला त्रास झाला खूप दुःख होतं, आणि माझ्या समाजाला त्रास झाला की मला लय दुःख होतं. मी शक्यतो माझ्या वेदना मी मीडिया समोर जास्त दाखवतच नाही, पण गेलो ना माझं इतके अंगात आग होती, अंग ताटतं, हातपाय एखाद्या वेळेस सरळ होत नाही तर हात ताटतो, मला लय भयंकर त्रास होतो. म्हणून Maratha समाज यावेळेस गावागावात बैठक घेऊन Maratha समाजाच्या Maratha सेवकावरती राज्यभरातल्या सगळ्या यांच्याच खांद्यावरती जबाबदारी यावेळी. मी जाणार आहे, गाठी बेटी पण घेणार आहे, पण जितकं शक्य होईल तेवढं. पूर्वीसारखं मी 20-20 25-25 दिवस सलग नाही फिरू शकत, कारण मी जाऊन बघितलं गावची गाव जशाला तसे. मी आता जातोय ना, आम्ही गाव खेड्यातले सगळे मराठी जशाला तसे हलतच नाही. ते डायरेक्ट म्हणतात नाही लढे निवडणूक अंका देणं घेणं नाही, संपला विषय, आपला का धंदा नाही म्हणते. आपल्याला आरक्षण पाहिजे, राजकारण आपला धंदा नाही, आपल्याला आरक्षण पाहिजे, आम्ही तुमच्या सोबत आहेत. गावोगावी जातो तेवढेच फुल लोक आहेत. आपला मीडिया सुद्धा बांधव सगळे साक्षीला आहेत, तेही दाखवतात जशाला तसे फुल लोक आहेत. हा, जे आमच्या गरिबाच्या एकजुटीवर आले होते काही नमुने लय गोताळा, ते एखाद्या नाराज आहेत का काय वाटतंय, कारण त्याला काही सापडलं नाही, आपल्याकडे सापडत नसतं. जातीला सापडलं पाहिजे, तुला सापडायसाठी नाही एकजूट. असे लय मोठे आहेत. एखाद्या वेळेस वाटतंय तसं काही जण बरं का, बरं सगळे नाही, काही जण मात्र आता दिसणार नाहीत वाटतं बैठका घेताना त्यांनी, कारण Maratha समाजाच्याही लक्षात येणार आहे हे नाही म्हणजे आपल्या एकजुटीवर राजकारण साधायसाठी आलता का मग तवा नाही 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 येणार नाहीत ते, कधी विरोधात बोलत नाहीत आणि बोलणार बी नाहीत, कारण त्यांना काय वाटत नाही माझ्या समाजाचं वाटलं व्हावं.
ते तुमच्या विरोधात बोलतील, ते येणार नाही ते.
हा, ज्याला पक्षाचा स्वार्थ आहे, ज्याला पक्षाकडून काही साधायचंय, कमवा कमी काढा काढी दुकानदाऱ्या हे बोलू शकते भाऊ. त्याला जात मोठी नाही, पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा आहे, त्याला काही मिळायचं असेल त्यांच्याकडून पुढं तो मात्र बोलू शकतो. पण शक्यतो मराठ्यांचं रक्त मराठ्यांच्या विरोधात बोलणारच नाही, हे सामान्य Maratha ठाम आहे. पण आता काही असू शकतं स्वार्थासाठी रक्तावर सुद्धा उलटू शकते, असू शकतं. आता ते काय बाकीच्यांचं मनाचं काही सांगू शकत नाही, पण शक्यतो जे आमचे एकजुटीचा फायदा राजकारणात उचलायसाठी आले होते ते जर नाही आले पुन्हा याच्यात तर बोलणार नाहीत, कारण त्यांना मराठ्यांचे जाण आहे, असेच ते पण होते. कारण मराठ्यांच्या रक्त मराठ्यावर उलटू शकत नाही आणि उलटणार रक्त हे मराठ्यांचं असू शकत
की 7 दिवस 7 वेळा तुम्ही उपोषण केलं, अनेक दिवस उपोषण केलं, ते 7 दिवसात 7 वेळाचं उपोषण, अनेक दिवसाचं उपोषण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ, याकडे कसं बघतात?
नाही. आता पुरी व्हायला पाहिजे, हे आता पुरी व्हायला पाहिजे हो, हे आता पुरी व्हायला पाहिजे, कारण आमच्या सामाल सुद्धा काही सहन, आम्ही काय अन्याय सहन करायलाच नुसतं जन्मालेलं नाही, नुसते मार खायचे आणि रट्टे द्यायचे एवढ्यालाच नाहीत. हा, आता ते डोकं लावायचं नाही. एकाही पोराला राज्यातल्या बोट नाही लागला पाहिजे, एकाही पोराला बोट नाही लागला पाहिजे राज्यातल्या मराठ्यांच्या. नसता मराठ्यांचा संयम सुटल मग. धन्यवाद.